श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये. त्या उत्कट भावावस्थेमुळे शिशुपालाचा जीव भावच कृष्णार्पण झाला होता. फक्त नारद, भीष्म, धर्म व व्यास यांना ते रहस्य तत्काळ कळाले. राजसूय यज्ञात प्रकट झालेली क्षत्रियांची असूया शिशुपालाच्या देहात व मनात शिगेला पोहोचली व तिचा कृष्णांनी अंत केला. त्यावेळेपुरती तरी सर्व राजांची वृत्ती स्तंभित झाली. शिशुपालाचा वध करून सुदर्शन चक्र गरकन उलटे फिरले व प्रभूच्या हाती विराजू लागले. प्रतिपक्षाचे संतप्त राजे हात चोळत, दात ओठ चावीत काय करावे या संभ्रमात पडलेले असताच एकदम काही शहाण्या विप्रवृंदांनी व ऋषींनी त्या प्रक्षोभाला वळण लावण्यासाठी सुंदर नादमधुर स्तोत्रांनी विष्णुरूप श्रीकृष्णांची स्तुती करण्यास आरंभ केला. त्यामुळे कोंडलेल्या भावनांना वाचा फुटून हळूहळू सर्वांची मने ताळ्यावर आली. भीष्म म्हणाले, भीमा, शिशुपालाचा मृत्यू कृष्णाच्या हातून ठरलेलाच होता. तू जेव्हा त्याच्यावर धावून जाणार होतास त्यावेळी मी तुला अडवले ते यामुळेच. बरे झाले तू पुढे गेला नाहीस ते. धर्म म्हणाला, बल हे बुद्धीने मर्यादित व नियमित असले तरच शोभून दिसते आणि हितकर ठरते. शिशुपालाच्या देहाचे अंत्यसंस्कार विलंब न करता करण्यात यावेत. आपण त्याच्या पुत्राला चेदी देशाच्या राज्याचा अभिषेक करूया, धर्माने पुढे म्हटले. आणि राजसूय यज्ञाची सांगता झाल्यावर सर्व राजांना त्यांच्या देशात जाताना पांडवाच्या बहुतेक वीरांनी सोबत केली. ऋत्विजांना, ब्राह्मणांना आदरपूर्वक पाठवणी देण्यात आली. युधिष्ठिरा, पांडूची इच्छा पूर्ण झाली. मलाही आता द्वारकेत जाण्यासाठी अनुज्ञा दे. कृष्णांनी शेवटी काही दिवसांनी धर्माजवळ परत जाण्याची गोष्ट काढली. मी तुला जा असे सांगू तरी कसे? मला तुझ्याशिवाय करमत नाही, पण द्वारकेला जाणे हे कर्मप्राप्त आहे ना? धर्म निरुपयाने म्हणाले. कुंतीला कृष्ण म्हणाले, आत्ते, तुझे आता चांगले दिवस येवोत. तुझे पुत्र सार्वभौम राजे झाले आहेत. आता आनंद मानून राहावे. मला यायला अनुज्ञा द्यावी. प्रणाम करतो. कुंती डोळ्यात प्रेमाश्रू आणून म्हणाली, वासुदेवा, आम्हाला दुःखाच्या वेळी तुझी जास्त आठवण येत होती. आनंदात राहावे म्हणतोस, पण तुझा विसर पडू नये म्हणजे झाले. त्यावर अत्यंत मधुर हास्य करत कृष्ण म्हणाले की माझे स्मरण केले तर मी दूर नाही. सुभद्रे, कृष्णे, सहदेवा, नकुला, मी निघतो. अर्जुना, चल बरोबर. भीम अर्जुन दोघे जवळ आले. दारू कृष्णाचा रथ सज्ज करून आला होता. रथात बसल्यावरही कृष्णाबरोबर पांडव दूरपर्यंत गेले. इंद्रप्रस्थात दुर्योधन व शकुनी हेच काय ते पांडवांच्या आग्रहामुळे जास्त दिवस नंतर राहिले होते. सौती कथा सांगताना थोडा वेळ थांबले आणि म्हणाले, दुर्योधनाचे अधिक काळ तेथे राहणे फारच महत्वाचे ठरले. ते कसे काय? शौनकांनी विचारले. ऐका तर पुढे सौती म्हणाले. सारे श्रोतेजन उत्कंठेने जीवाचे कान करून ऐकू लागले.
गोष्ट ऐकण्यात लोक रंगले. शिशुपालाचा भयंकर वध आणि जरासंधाच्या नरबली देण्याच्या प्रथेचा निपात करण्यासाठी माधव व धनंजय यांनी भीमाला पुढे करून सद्धर्माच्या प्रतिष्ठापनेसाठी केलेला जरासंधाचा नाश हाच सर्वांच्या चर्चेचा विषय झाला होता. थोडा वेळ आपसात चर्चा चालू झाली होती. जेव्हा सौती पुढील कथा सांगू लागले तेव्हा पुनश्च स्तब्ध होऊन लोक ऐकू लागले. तर श्रोते, आपण आता सभापर्वातील चौथे प्रकरण पाहणार आहोत. या चेष्टेचा सूड घेईल. राजसूय संपला. व्यासही जायला निघाले. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. वंदने आशीर्वचने झाली. व्यासांना धर्मांनी विचारले, शिशुपालाच्या मृत्यूचे मोठे अरिष्ट टळले असे मानायचे काय? ते म्हणाले, शिशुपालाच्या मृत्यूने मोठे अरिष्ट टळले असे मानायचे काय? तेव्हा ते म्हणाले की अजून नाही धर्मा, अजून नाही. 13-14 वर्ष पुढे यापुढे वाईट जातील. क्षत्रियांचे बल पुन्हा वाईट मार्गाला लागले आहे. शंकरांची संहाराची कर्मे पुन्हा सुरू होणे क्रमाला धरून आहे. कृष्ण, अर्जुन, भीम व इतर वीर यांच्याकडूनच हा मोठा संहार व्हायचा आहे आणि तुझे म्हणजेच न्यायाचे राज्य व्हावे याच निमित्ताने हे घडणार आहे. काही काळाने तुला स्वप्नात दक्षिणेस गमन करणारा वृषभारूढ शंकर रुद्र रूपात दिसेल, तेव्हा ओळख की संहार आता जवळ आला आहे. अहो, मला वाटते 13-14 वर्षे इथे कशाला काढायची, मीच देहत्याग करील. छे छे, असे करू नकोस. भवितव्य अटळ आहे. हे दोघांचे काम. तुला सज्ज व दक्ष राहून सहकार्य केलेच पाहिजे. तू निश्चिंत राहा, नीट राज्य कर. मी कैलासाकडेच जात आहे. व्यासांनी जाता जाता सांगितले. अर्जुना, मला वाटते इतरांच्या नाशाला कारण होण्यापेक्षा आपणच नाहीसे व्हावे. ते गेल्यावर धर्म पुन्हा म्हणाला. अर्जुनाला ही मृदुता आवडली नाही. त्याने दादांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण धर्म पुन्हा म्हणाला, अर्जुना, कलह हेच नाशाचे बीज. कलह होतो तो मतभेदाने. मी तर अशी प्रतिज्ञा करतो की सगळ्या बाबतीत ज्ञातीतील लोकांच्या मतालाच मान द्यायचा. मग मतभेद होणार नाही, भांडणे व युद्ध नाही होणार. हो, ही वृत्ती शहाणपणाचीच ठरेल खरी. शक्यतो होला हो करावयाचे, कुठेही ताणून धरायचे नाही. सहस्रावधींचे प्राण जर वाचत असतील तर ही युक्ती धर्माला उचितच ठरेल. अर्जुनाने सारासार विवेकाने म्हटले, इथेच मतभेदाला प्रारंभ नको. त्याने मनाशी म्हटले. इतर पांडवांनी हाच उत्तम व प्रभावी मार्ग असे ठरवले. व्यासांना निरोप द्यायला ते प्रवेशद्वारापर्यंत गेले होते. सर्वजण विशाल अशा मयनिर्मित सभास्थानाकडे नंतर परतले. त्यानंतर मुख्य क्षत्रिय राजे परत गेले व धर्मराजा आपल्या नगरीत शिरला. पण मागे मय सभेत पुष्कळ लोक राहिले होते. दुर्योधन व शकुनीही तेथे होते. ते दोघे ती सभा पाहत चालले होते. हळूहळू सर्व दालने पाहावी असा विचार करून ते स्तंभ, भूमी, छत, चित्रे, गालीचे यांचे निरीक्षण करत चालले होते आणि त्या दृष्टी भ्रम निर्माण करणाऱ्या भूमीने दुर्योधनाला फसवले. जिथे त्याला वाटले की इथे पाणी आहे तिथे त्याने वस्त्र सावरून पाय टाकला, पण तो वरच राहिला. जिथे भूमी स्फटिकाची आहे असे त्याला वाटले तिथे त्याचा पाय धपकन पाण्यात गेला व वस्त्रही पाण्यात भिजले.
समोर द्वार आहे असे पाहून तो सरळ चालत गेला तर तिथे भिंतीवर द्वाराचे चित्रच काढलेले होते. त्यावर त्याचे डोके आपटले आणि खरोखरच एक द्वार आपोआप उघडले. तेव्हा हे काहीतरी कपट आहे असे समजून तो तिथेच थबकून उभा राहिला. तो पाण्यात पडला तेव्हापासून भीम, नकुल, सहदेव हे त्याची भ्रांती पाहून हसू लागले. तसेच सेवकही हसत होते. पांडवांच्या स्त्रीवर्गालाही हसू आवरले नाही. द्रौपदीही हसत होती. आपली फजिती दुर्योधनाने सहन केली, पण तो मनात अत्यंत संतप्त झाला. वैभव पाहून आणि आलेले आहेर त्याने स्वतःच पाहिले होते. ते पाहून त्याचा मत्सर आधीच जागृत झाला होता. कृष्णाला मिळालेला मान व शिशुपालाचा प्रत्यक्ष युद्धाची संधी न देताच त्याचा केलेला वध यामुळे तर त्याचे डोके क्रोधाने भनभनून गेले होते. पण दुर्योधन क्रोधी असला तरी धोरणी होता, धूर्त होता. त्याने सर्व काही पाहिले होते, नीट पाहिले होते. पांडवांना देशातल्या परदेशातल्या सर्वच राजांनी एवढे द्रव्य दिले ते त्याला बरे वाटले नाही. मयसभेतल्या फजितीने त्याच्या अंगाचा रागाने अगदी भडका उडाला. तरीही 2-3 दिवस तिथे आणखी राहून त्याने मोठ्या हसतमुखाने शकुनीसह हस्तिनापुरास परत जाण्यास धर्माची अनुज्ञा घेतली. हस्तिनापुराच्या मार्गावर शकुनीने तेव्हा जेव्हा त्याला वारंवार प्रश्न विचारले तेव्हा आपल्या मनातली सारी जळफळ त्याने बोलून दाखवली. तो म्हणाला, मामा, काय त्या कृष्णाचा गौरव, काय त्या पांडवांचे वैभव, केवढा थाटाचा यज्ञ, काय त्या धर्माची मान भावी आतिथ्यकला. छे, मी हे सहन करतोय तरी कसे हेच कळत नाही. मी शक्तिमान असून व्यर्थ आहे. संतापाने माझ्या अंगाला वनवा लागल्यासारखा झाला आहे. मय सभेत झालेल्या या माझ्या अपमानाचा मी सूड घेईल. पण काय करू मामा, मला कोणाचे सहाय्य होईल असे वाटत नाही. म्हातारे सगळे धर्माच्या बाजूचे, माझे वडील तर आंधळे. तू नि कर्णच काय मला माझे वाटता. पण काय करून या संतापाचा पूर ओतून टाकावा हे कळेनासे झाले आहे. तू व्यर्थ कशाला चिडतोस? पांडवांनी स्वतःच्या बळाने सगळे मिळवले आहे. तू मत्सर करू नकोस. तू थोडे का आपयाचे प्रयत्न केलेस, पण काही उपयोग झालाय का? तुझे सगळे भाऊ मात्र तुला सहाय्य करतील, ते आहेत की. तू असा धीर सोडू नकोस. मी या पांडवांनाच युद्धात जिंकावे ते होणे शक्य नाही. ते जास्त पराक्रमी आहेत. मग धर्माचा पाडाव कसा होणार? तसे झाल्याशिवाय मला चैन पडणार नाही. एक युक्ती आहे धर्माला पराभूत करण्याची, त्यात इतरांचे व आपलेही नुकसान होणार नाही. असा कोणता उपाय आहे? तर श्रोते हो, कोणता उपाय आहे याविषयीची सविस्तर कथा आपण आता महाभारतातील भाग 51 मध्ये पुढील अध्यायात पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. धन्यवाद.